तू तिथे मी ते तुझेच गीत गात आहे या मराठी मालिकेमध्ये दिसलेली, तसेच पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेतून लोकप्रिय झालेली गुणी आणि गोड अभिनेत्री प्रिया मराठेचं हिचं निधन झालेलं आहे. गेल्या काही काळापासून ती कर्करोगाने ग्रस्त होती. आज सकाळी चार वाजता तिने अखेरचा श्वास घेतला. प्रिया केवळ अडोतीस वर्षाची होती. तिच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. आज दुपारी चार वाजता मीरा रोड येथील हिंदू स्मशानभूमीमध्ये तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्वामध्ये शोककळा पसरलेली आहे. PriyaMarathe हिने शंतनु मोघे याच्याशी लव्ह मॅरेज केलं होतं. एका मित्राच्या पार्टीच्या दौऱ्यान या दोघांची भेट झाली आणि भेटीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण काळाचा घात घातला आणि त्यांच्या सुखी संसाराला कुणाची तरी नजर लागली आणि प्रिया ही कायमची शंतनूला सोडून गेली.